लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि मीनाक्षीताई म्हणतात नमस्कार. नमस्कार मीनाक्षीताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. हा, जेवण झालं का मीनाक्षीताई तुमचं? आणि लाईक डन केलं त्याबद्दल धन्यवाद ताई. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि इमोजी कमेंट्ससाठी धन्यवाद ताई. लाईव्हमध्ये स्वागत आहे आणि लाईक करण्यासाठी धन्यवाद ताई. आणि मीनाक्षी ताई, ही आहे कमेंट लाईव्ह. ह्या कमेंट लाईव्हमध्ये तुम्ही कमेंट करू शकता, लाईव्हमध्ये बोलूसुद्धा शकता. हे कमेंट लाईव्ह आहे. कोणी लाईव्हला जरी नाही आलं तरी तुम्ही स्वतःच्या कमेंट तुम्ही स्वतः करू शकता. आणि ह्या कमेंट्समधून सुद्धा तुम्हाला वॉच टाईम मिळतो. म्हणजे लाईव्हमध्ये कोणी येऊ अगर न येऊ, कमेंट्स करत राहायच्या. जेवढे तुम्ही जास्त कमेंट करताल तेवढं तुम्हाला वॉच टाईम जास्त मिळतो. आणि मीनाक्षी ताई म्हणतात लाईव्ह कशी करायची, तर स्क्रीन कास्ट करावं लागतं त्याला अगोदर. पेन्सिल जर का तुम्हाला आयकॉन दिसतं ज्यावेळेस तुम्ही लाईव्ह चालू करताना, तर तुमची जी स्क्रीन सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही लाईव्ह चालू करताना तुम्हाला एक मोबाईलचा सिम्बॉल येतो, तर त्या मोबाईलच्या सिम्बॉलवर तुम्ही क्लिक केल्यानंतर मोबाईलचं चिन्ह असतं उभं, तर तुम्ही क्लिक केल्यानंतर ते आडवं होतं. त्यानंतर मोबाईलचं चिन्ह सेटिंग झाल्यानंतर तुम्ही पेन्सिलसारखं एक आयकॉन दिसतं, तर त्या पेन्सिलच्या आयकॉनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर कास्ट म्हणून एक पर्याय येतं, तर त्या ग्रीन कास्टवर तुम्ही क्लिक करायचं आणि त्यानंतर ओके ओके म्हणायचं. ओके म्हणले की लगेच तुम्हाला ह्या प्रकारची लाईव्ह तुम्हाला दिसेल आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या चॅनलचा लोगो दिसेल, तर त्या लोगोवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लोगोवर क्लिक केल्यानंतर ओके म्हणायचं आहे. ओके म्हणले की लगेच तुम्हाला तुमची कमेंट लाईव्ह चालू होते. आणि ह्या कमेंट लाईव्हमुळे तुम्हाला कमेंट करता येतात स्वतःच्या स्वतः. मात्र कसं फेस लाईव्हला कमेंट. धन्यवाद ताई लाईव्ह जॉईन करण्यासाठी. आणि मीनाक्षी ताई म्हणतात हो का हो ताई. आणि कसं आहे सध्या काय झालेलं आहे, लाईव्हमध्ये कोण येत नाही, त्यामुळे कसं काही जण नाराज होतात की लाईव्हमध्ये येत नाही, लाईव्ह चालू करून काय फायदा आहे. तर मग कमेंट लाईव्ह चालू करायची. जेवढं तुम्ही कमेंट्स करताल ना, जेवढं तुम्ही जास्त कमेंट करताल तेवढं तुम्हाला वॉच टाईम मिळतो. आणि मीनाक्षीताई म्हणतात या लाईव्हला दोन मोबाईल लागतात का? नाही ताई, एकाच मोबाईल लागतो ह्याला. ह्याला दोन मोबाईल लागत नाहीत ताई, एकाच मोबाईलनी लाईव्ह चालू करता येते. ह्याला म्हणतात कमेंट लाईव्ह. एकच मोबाईल लागतो ह्याला.
आणि मीनाक्षी ते म्हणतात की इमोजी कमेंट्सने वॉच टाईम वाढतो का? तर वॉच टाईम लाँग इमोजीने वाढतो, पण कसं आहे, कमेंट्स आणि इमोजी जर असेल तर मग वॉच टाईम वाढायला मदत होते. त्यामुळे कसं आणि कमेंट ह्या कसं एकसारखं एक एक कमेंट करायची नाही, सारखं कमेंटमध्ये बदल करायचा. तुमच्या जेवढ्या कमेंटमध्ये बदल असेल तेवढा तुम्हाला वॉच टाईम जास्त मिळतो. मीनाक्षीताई म्हणतात की लाईव्ह कशी चालू करायची अशी, तर कसं आहे, ज्यावेळेस ते तुम्ही लाईव्ह ऑन करतात, तुम्हाला तुमच्या डाव्या साईडला एक तुम्हाला मोबाईलचं चिन्ह दिसतं. तुम्ही त्याला टच केलं की ते मोबाईलचं चिन्ह जे असतं ते उ ते उभं असतं ते आडवं होतं. त्यानंतर पेन्सिलसारखं एक आयकॉन दिसतं, त्या पेन्सिलच्या चिन्हावर तुम्ही क्लिक करायचं. त्यावर क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला टायटल टाकायला एक पर्याय येतो. त्यानंतर खाली ग्रीन कास्ट म्हणून येतं, ग्रीन कास्ट. त्या ग्रीन कास्टच्या समोर एक लोगो असतो, तर त्या लोगोवर तुम्ही क्लिक करायचं. ते लोगो हिरवं होतं. त्यानंतर तुम्ही प त्यानंतर ओके ओके म्हणून ओकेवर बटन दाबायचं. ओके नंतर परत त्यानंतर ओके ओके करत जायचं. आणि त्यानंतर परत तुम्हाला चॅनलचं चिन्ह दिसेल, तुमच्या लोगो दिसेल, तर त्या लोगोवर तुम्ही क्लिक करायचं. लोगोवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला माईकचं चिन्ह दिसतं, व्हिडिओचं चिन्ह दिसतं. तर अगोदर ते ओके ओके करायचं सर्व आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला लाईव्हवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुमची लाईव्ह चालू होते.
साधून सोपा पर्याय आहे हा लाईव्हचा आणि ह्यामध्ये तुम्ही कमेंट्स करू शकता.
आणि मीनाक्षी ते म्हणतात ज्या मोबाईलवर लाईव्ह चालू केली त्याच मोबाईलवरून कमेंट्स करायचे का? हो ताई, हां, त्याच मोबाईलवरून तुम्ही कमेंट्स करू शकतात. आणि ह्या लाईव्हमध्ये कसं तुम्ही लाईव्हला बोलवू शकतात आणि कमेंटही करू शकतात ताई. लूप लाईव्हला फक्त कसा दुसरा मोबाईल लागतो, कारण त्या मोबाईलने तुम्हाला हा लाईव्ह चालू लाईव्हमध्ये बोलता येत नाही. पण ह्या लाईव्ह कमेंट्स करता येतात, लाईव्ह लाईव्हला बोलता येतात, स्वतः करता येतात. हा एक फायदा आहे ह्या लाईव्हचा. आणि मीनाक्षी ते म्हणतात या लाईव्हला कोणती लाईव्ह म्हणतात? तर ह्या लाईव्हला म्हणतात कमेंट लाईव्ह. आणि कसं आहे, आणि कमेंट्स लाईव्ह म्हणतात का? हो ताई, कमेंट्स लाईव्ह म्हणतात. आणि जे लाईव्ह घेतात ना फेस लाईव्ह, त्या फेस लाईव्हमध्ये कसं असतं, कमेंट करता येत नाहीत. मात्र कमेंट्स लाईव्हला कसं तुम्ही कमेंटमधून बोलू शकतात, परत व्हॉइसमधनं बोलू शकतात. तिथे एक माईकचं चिन्ह आहे, तुम्ही तुमच्या मोबाईल तुम्ही तुमच्या चॅनलच्या लोगोवर जर तुम्ही क्लिक केलं ना, की तुम्हाला एक माईकचं चिन्ह दिसतं. त्या माईक चिन्ह तुम्ही क्लिक केलं की आवाज तुमचा म्यूट करण्याचा सुद्धा पर्याय आहे तिथं. एक माईकचं चिन्ह येतं तुमच्या चॅनलच्या लोगोवर जर क्लिक केलं की. आणि मीनाक्षी ताई म्हणतात ओके ओके ताई. आणि खूप छान लाईव्ह आहे, कमेंट लाईव्ह. कारण कसं होतं, लाईव्हला कोण नाही आलं की मग लाईव्ह नको वाटते. त्यापेक्षा कमेंट करत राहायचं, कोणी लाईव्ह येऊ अगर नाही येऊ.